Good morning friends, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आता बघा सकाळचे पावणे आठ वाजत आलेत. आमचा आता हा दुसरा चहा टाकली मी, आता आत्ता टाकली ह्या दुसरा चहा. या सगळेजण चहा घ्यायला. आता माझी भांडी आवरणं, भांडी आवरायची आहेत आता ही, आणि नाश्त्याची तयारी करते मी. या तोपर्यंत पहिला चहा घेते. आज आहे बघा शुक्रवार आहे, दिवस तर भराभर जातात. आता पक्ष पंधरवडा चालू झाला आहे. गणपती बघा कसे गेले, दहा दिवस गणपतीची समजले पण नाही. आता नवरात्र येईल लगेच. चहामध्ये टाकते मी आलं, आल्याशिवाय चहा चांगला नाही वाटत. नाश्त्याला करायचे मला आज पालकाचे पराठे करणार आहे. खूप दिवस झाले आता पालकाचे पराठे केले नव्हते, आता करणार मी पालकाचे पराठे. पालक काढते फ्रीजमधनं आणि उकडायला टाकते. पहिला फ्रीजमधनं पालक काढते आता. आधीच पण पालक हे बघा, हा पालक केवढा मोठा आहे बघा. पालेभाज्या खूप महाग झालेत आता. एक एक पालेभाज्या एक एक बघा तीस तीस चाळीस चाळीस रुपयाला मिळायला लागलेत. ही तीस रुपयाची आणलेली आहे पेंडी. पहिला दहा रुपयाला कोणी विचारत नव्हतं पालकाला किंवा पालेभाज्यांना. आता बघा तीस तीस आणि चाळीस चाळीस रुपये पालेभाज्यांचे झालेत. हे बघा पालक टाकलाय मी उकडायला. एकीकडे चहा उकळतोय. पालक उकडून झाले की मी तुम्हाला मी दाखवते मी पालकाचे पराठे कसे करते ते. आता पालक पालक शिजलेला आहे, आता उकडून घेतला मी. बघा पहिला सगळा पसारा आवरणार आहे मी, भांड्याचा पसारा आवरते, सगळं चालू करणार.
काय ग?
मोबाईल माझा.
आहे सगळं ठीक आहे.
ते लक्षात राहतं.
हा
ते लक्षात राहतं मोबाईल.
हो.
कुठे जायचं?
बघ आता तुला माहिती आहे ना,
नाही ना मला माहित.
तुला चार वेळा सांगतो लांब आहे, एक तास लागतो जायला गाडीनी.
आमच्या सासूबाई डोकं खायला येतात.
नाही नाही, इथे इथे जायचे.
इथं कुठं,
आव
इथं कुठं
मडगावला.
वडगावला आली का ती राहायला अजून? ती बावधनला तिकडं राहतीये. तीन वेळा मी तेच सांगतोय, तेच.
चहा देऊ का तुम्हाला? किचन आता भांडी आवरून घेतली बघा. आता किचन कट्टा मी सगळं स्वच्छ पुसून घेते आणि पहिला पोळ्या करून घेणार आहे. मग मी नाश्त्याची तयारी कर करू. म्हणजे हे तर उकडून ठेवलेलं आहे पालक, पण बाकीचं आता नंतर करते. पहिला पोळ्या करून घेते, कारण का कणिक तिंबून आता अर्धा तास झालेला आहे, अर्धा तास होऊन गेला आहे. त्याच्यामुळे मग मी पोळ्याचं एक टेन्शन कमी करते. पोळ्या करून किचन कट्टा पुसून घेते. तवा तापला आता, लाटणं ओलं होतं त्याच्यामुळे तवा.
बघा पालक मी ना उकडून त्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे. आणि आता पहिला मी मटकी बघा मटकीची ना उसळ टाकते, कुकरमध्येच टाकते, पटदिशी होऊन जाईल. आणि आता मटकी टाकते, मटकी मटकी धुवून घेतलेली आहे. हे बघा धुवून घेतली, पाण्यामध्ये टाकलेली आहे. त्यात टाकणार आहे शेंगदाणे. हे बघा शेंगदाणे टाकते, कढीपत्ता कढीपत्ता घेतलेला आहे. बघा लसूण, मटकीची भाजी आणि पोळी. पोळ्या तर करून घेतल्यात मी आता, पटपट आवरते. लेकीकडे जायचं आहे मला, मुलीकडे जायचं आहे, तिचं काम चालू होतं त्याच्यामुळे मला भरभर आवरा आवरावं लागतं. तरी बघा पोळ्या तर करून घेतल्यात. आता शेंग हे मटकी मटकी टाकलेली आहे, मटकीची उसळ आणि लसूण बघा सोलती लसूण झालं. आता टाकते भाजी. मसाला टाकला.
मटकी फ्रेश होती, छान होती. हे बघा, आता पालकाचे पराठे करते. याच्यामध्ये काय काय घातले बघा, मीठ, हळद, पालक, लसूण आणि ओवा, तीळ, जिरे हे सगळं घालून घेते, टाकून घेते बघा. बघा टाकते पिठामध्ये सगळं मी. तीळ टाकायचे, जिरे टाकायचे. हे बघा तीळ, जिरे टाकते आता. हळद घेते एक मिनिट. जिरे, तीळ, ओवा, मीठ आणि लसूण सगळं टाकलेलं आहे बघा तुम्ही. हे बघा, सगळं टाकलेलं आहे याच्यामध्ये. आता मी ना तिंबून घेणार आहे सगळं. तिकडे माझा उसळ पण चालू. हे बघा पालकाचं तिंबून झालेलं आहे. आता मी करते पालकाचे पराठे करते. सासूबाईंना पहिला नाश्ता देते, तोपर्यंत ह्यांची आंघोळ होती. डबा भरायचा आहे मला, डब्बा पण भरते. मटकी झालेली, मटकीची उसळ. अशा प्रकारे पालकाचे पराठे करते आता मी आणि सासूबाईंना देते पहिला. पोळी भाजी तर झालेली आहे. आता माझा डबा, ह्यांचा डबा भरायचा आहे आणि सासूबाईंचं ताट, त्यांचे ताट वाढून ठेवायचं.
यांना आज लवकर जायचे, तर रोजच लवकर जातात म्हणा. त्यांना कामाचा लोड आहे आता सध्या, त्यांचा सीझन चालू आहे. तिळाचं तेल, दिव्याचं तिळाचं तेल आहे ना, त्याची एजन्सी यांच्याकडे, त्याच्यामुळे आता नवरात्रामध्ये तिळाचं तेल ते खूप जण वापरतात. तसंही सर्रास आता वर्षभर तिळाचं तेलच देवापुढे दिवा लावतात, तिळा तिळाचं तेलच वापरतात. आता खूप सीझन असल्यामुळे नवरात्राचं सीझन, दिवाळीला, त्याच्यामुळे त्यांना खूप घाई आहे. आता जातील त्या आंघोळीला, तोपर्यंत मी सासूबाईंना देते नाश्ता. एवढे पराठे घेतलेले. आता पराठ्यासोबत शेंगदाण्याची चटणी पण आहे, दही आहे. तर बघ देते थोडं तूप टाकते त्याच्यावर. बटर नाही आपल्याकडे, संपलं वाटतं बटर. या सगळेजण नाश्ता करायला. या त्याच्यावर टाकले तूप आणि आता किंचितसे दही आणि बघा शेंगदाण्याची चटणी. बघा या सगळेजण नाश्ता करायला. तर मी सासूबाईंना देते नाश्ता. आता झाले, दुसरा पराठा पण तयार झालेला आहे बघा. तर मी दुसरा पराठा पण घेऊन सासूबाईंना वाढते. त्याच्यावर टाकलेले तूप. चला वाढते आता.
चला चला तर भेटूया नव अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.